तू तीच आहेस भाग एकोणसाठ. मी यांना गाडीपर्यंत सोडवून येतो, आरव भार्गवला म्हणाला. ओके, भार्गव म्हणाला तसा आरव दिनेश यांची व्हीलचेअर पकडून त्यांना बाहेर घेऊन आला. बाहेर अग्नेय आणि गार्ड होते. दिनेश यांनी खूप वर्षांपूर्वी अग्नेयला बघितलं होतं. अजूनही त्याचं वय जास्त दिसून येत नव्हतं म्हणून दिनेश यांनी त्याला लगेच ओळखलं. तुम्ही यांना घेऊन जा, बाकीचा बंदोबस्त करून आम्ही येतो, आरव म्हणाला. आरव, तू यांना सगळ्यांना घेऊन जा, इथलं सगळं मी बघतो, अग्नेय म्हणाला पण आरवने नकार दिला. शेवटी अग्नेय त्यांना घेऊन निघून गेला. आरव आणि भार्गवने ती बिल्डिंगच पाडायला सांगितली आणि त्यामध्ये मेलेले लोक हे बिल्डिंग पडल्यामुळे मेले हे पोलिसांना सांगायला सांगितलं. इकडे कीर्ती, अग्नेय आणि दिनेश घरी आले. वैदूला लागल्यामुळे तिला तसंच हॉस्पिटलमध्ये नेऊन तिचं चेकअप करून तिच्या रूमवरती सोडण्यात आलं. तिची काळजी घेण्यासाठी एक नर्स ठेवली होती. घरी यायला त्यांना बरीच रात्र झाली होती, त्यामुळे कोणी जागं नव्हतं. कीर्तीने तिच्या वडिलांना एका रूममध्ये नेलं. त्यांना आराम करायला सांगून ती तिथेच त्यांच्याजवळ बसली. अग्नेय त्याच्या रूममध्ये आला तेव्हा अबोली जागीच होती. मिस्टर सहस्त्रबुद्धे, कुठे होता तुम्ही? आणि दुपारपासून कीर्तीसुद्धा नाहीये. अंशूला विचारलं तर त्याला काहीच माहीत नाही. आरव आणि तुम्ही फोन घेत नव्हता. काय चाललं आहे तुमचं, मला कळेल का? ती थोडी चिडून आणि वैतागून म्हणाली. तिने दिवसभरात या तिघांची वाट बघितली, त्यात एकाचाही फोन लागत नव्हता. तिच्या काळजीला सीमा उरली नाही. अबोली, कीर्तीचे डॅड मिळाले आहे. त्यांना सोडवण्यासाठी आम्ही गेलो होतो, तो म्हणाला तशी ती चकित झाली. मग ते काम तुमचं आणि आरवचं होतं. कीर्ती कुठे होती? तिने विचारलं. तिला तिच्या नवऱ्यावर आणि मुलावर विश्वास होता की ते कीर्तीच्या वडिलांना सुरक्षित आणतील आणि स्वतःही सुरक्षित येतील, त्यामुळे त्यांचं न विचारता तिने सरळ कीर्तीबद्दल विचारलं. कीर्तीला ब्लॅकमेल करून कृतिकाने आधीच बोलावून घेतलं होतं, तो म्हणाला तसा तिने तोंडावर हात ठेवला. ती ठीक आहे ना? तिने विचारलं. ठीक आहे. आम्ही आत्ताच घरी आलो. आरवला यायला अजून उशीर होईल. त्याच्यासोबत भार्गव आहे. कीर्ती तिच्या वडिलांसोबत आहे, त्याने सांगितलं तसा तिच्या जीवात जीव आला. काही दिवसांपूर्वीच अग्नेयने तिला सगळं खरं सांगितलं होतं, तेव्हा तिलासुद्धा धक्का बसला होता. पण तिने कीर्तीवर राग धरला नाही आणि कधी तिच्यापुढे विषय पण काढला नाही. तुम्ही फ्रेश होऊन या, मी तुमच्यासाठी जेवण घेऊन येते, ती म्हणाली तसा त्याने होकार दिला आणि तो फ्रेश व्हायला गेला. अबोली किचनमध्ये आली तर तिथे कीर्ती अगोदरच होती. तिने अग्नेयसाठी आणि तिच्यासाठी जेवायचं ताट बनवलं होतं.
अबोली येताच तिने खाली मान घातली. तू ठीक आहेस ना? अबोली असे म्हणताच कीर्ती तिच्या गळ्यात पडली. तिला खूप भरून आलं होतं. कीर्ती, आता रडायचं नाही. जे झालं ते झालं. तुझ्या फॅमिलीला न्याय मिळाला यासाठी तू खुश व्हायला हवं. आता आपल्या वडिलांची काळजी घे. अबोली म्हणाली तशी ती चमकली आणि बाजूला होऊन तिच्याकडे गोंधळून बघायला लागली. मला आधीपासून सगळं माहीत आहे. माझ्या मनात तुझ्याबद्दल कुठलाही राग द्वेष नाही. ती म्हणाली तसे कीर्तीचे परत डोळे भरून आले. बस आता रडू नको. जा त्यांना जेवायला घेऊन जा. ती म्हणाली तशी कीर्तीने होकारार्थी मान हलवली. हे डॅडसाठी आहे, तेही उपाशीच आहे ना? कीर्तीने एक ताट अग्नेयसाठी अबोलीकडे दिलं आणि तिच्या डॅडकडे गेली. अबोली तिला बघून गालात हसली आणि ते ताट घेऊन रूममध्ये आली. डॅड, थोडं खाऊन घ्या. तिने त्यांना बेडवर व्यवस्थित बसवलं. कीर्ती, तू माझ्यावर रागावली असशील ना? इतक्या दिवस जिवंत असूनसुद्धा आपल्याला आपले वडील भेटायला का आले नाही, आपल्याशी कॉन्टॅक्ट का केला नाही म्हणून रागावली असेल ना? त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. नाही डॅड, मी कशाला तुमच्यावर राग धरू? मला तर स्वतःचाच राग येतो की इतकी वर्ष मी त्या बाईसोबत राहून तिला ओळखू शकले नाही. कीर्ती म्हणाली तसा त्यांनी तिच्या डोक्यावर हात ठेवला. यात तुझी काही चूक नाही. तू तर तिला आई मानलं होतं आणि तिने जे दाखवलं त्यावर विश्वास ठेवला. तेच खरं मानलं. पण योग्य वेळी तुला आरव मिळाला आणि तुला स्वतःची चूक समजली. नाहीतर मला वाटत होतं माझी मुलगीसुद्धा चुकीच्या मार्गावर चालली आहे. पण नाही. तू आज पण तुझ्या चांगुलपणामुळे वाईट मार्गावर जाण्यापासून वाचली. आणि बघ तुझं नशीब किती छान आहे की तुला इतका चांगला परिवार आणि जोडीदार मिळाला. ते म्हणाले तशी ती त्यांच्या कुशीत शिरली. पण जेव्हा मला कळालं की तुम्ही जिवंत आहात तेव्हा मी खूप खुश झाले. मी हे सगळं शब्दात सांगू शकत नाही. ती म्हणाली. मला माझी मुलगी मिळाली. तिला एक नजर बघण्यासाठी मी रोज तडफडत होतो. त्यांनी तिच्या केसांवर ओठ टेकवले. आता तुम्ही जेवण करा आणि आराम करा. आज मी तुम्हाला माझ्या हाताने भरवणार आहे. ती त्यांचे डोळे पुसत म्हणाली. तिने त्यांना आपल्या हाताने भरवलं तसं त्यांनीसुद्धा आपल्या मुलीला आपल्या हाताने भरवलं. या क्षणी दोघांच्याही डोळ्यात पाणी होतं. आता तुम्ही आराम करा. मी तुम्हाला सकाळी भेटायला येते. तिने त्यांच्या अंगावर ब्लँकेट टाकलं. दिनेश यांनी होकार दिला तशी ती तिच्या रूममध्ये आली. आरव अजून आलेला नव्हता. ती त्याचीच वाट बघत बसली. आरवने आज तिच्यासाठी जे केलं त्यासाठी तिने त्याने तिचा जीव जरी मागितला तरी ती हसत हसत द्यायला तयार होती. आरवला घरी यायला पहाट झाली होती. तो रूममध्ये आला आणि फ्रेश व्हायला गेला. कीर्तीने त्याला बघितलं तशी ती लगेच किचनमध्ये गेली आणि त्याच्यासाठी जेवण गरम करून घेऊन आली.
ती रूममध्ये आली तेव्हा तिला बाथरूममधून शॉवरचा आवाज आला म्हणून ती तिथेच सोफ्यावर त्याची वाट बघत बसली. आरवने बराच वेळ बाथरूममध्ये घालवला. कीर्तीने आणलेलं जेवण पूर्ण थंड झालं होतं. परत गरम करून आणते असं म्हणून तिने ते ताट उचललं आणि बाहेर जायला लागली तेवढ्यात बाथरूमचा दरवाजा उघडला. मला भूक नाहीये, असं पण ही वेळ जेवण करायची नाही. सकाळी लवकर नाश्ता करेल. तो बाहेर येत म्हणाला तसं तिने ताट बाजूला ठेवलं आणि पटकन त्याच्याजवळ जाऊन त्याला मिठी मारली. तिच्या हेही लक्षात आलं नाही की तो फक्त टॉवेलवर आहे आणि ती त्याच्या उघड्या छातीवर डोकं ठेवून आहे. आरवने तिच्याभोवती हात रोवले आणि तिला आणखी जवळ घेतलं. खुश? त्याने विचारलं. खूप. तिचा ओलसर आवाज आला. मग तू रडते का? त्याने विचारलं तशी तिने हळूच मान वर करून त्याच्याकडे बघितलं. तुम्ही माझ्यावर रागावला असाल ना? मी तुम्हाला न सांगता निघून गेले. ती म्हणाली तसा त्याने तिच्या डोक्यावर हात ठेवला. अजिबात नाही. त्यावेळी तुला जे योग्य वाटलं तेच तू केलं आणि माझं लक्ष होतं तुझ्यावर. तो म्हणाला तसं तिने परत तिचं डोकं त्याच्या छातीवर ठेवलं. आरव सर, माझ्यासाठी तुम्ही आजपर्यंत खूप काही केलं आहे. त्यासाठी तुम्ही माझा जीव जरी मागितला तरी मी. ती पुढे काही बोलणार तितक्यात त्याने तिला बाजूला केलं. तुझा जीवसुद्धा माझा आहे, तो घेण्याचा तुलाही हक्क नाही. तो तिच्यावर हक्क दाखवत म्हणाला तशी ती हसली. तुला जर माझे आभार मानायचे आहे तर तू वेगळ्या पद्धतीने सुद्धा मानू शकते. तो तिच्या गळ्यावर बोट फिरवत म्हणाला तसा तिला त्याच्या बोलण्याचा अर्थ कळाला आणि तिने लाजून खाली मान घातली. मला जे हवं आहे ते मी नंतर घेईलच, पण आता थोडा आराम करूया. त्याने तिला तसंच उचललं आणि बेडवर आणून झोपवलं. तो चेंजिंग रूममध्ये जाऊन कपडे घालून आला आणि तिच्या बाजूलाच पडला. कीर्ती लगेच त्याच्या मिठीत शिरली. थकल्यामुळे दोघे पटकन झोपून गेले. मिस्टर बीबी, उठा. सकाळी सकाळी इशिका येऊन भार्गवला उठवायला लागली. एकतर तो पहाटे आला, त्याची झोपही झाली नव्हती म्हणून तो गाढ झोपलेला होता. पण हे इशिकाला कुठे माहीत की तो पहाटे आला आहे. ती तर तिचा राग घेऊन आलेली होती. दोन दिवसांपूर्वी ती नाराज होऊन गेली. तिला वाटलं तो तिला लाडीगोडी लावेल, तिच्या मागे मागे करेल, पण नाही. त्याने तर एक मॅसेजसुद्धा केला नाही म्हणून ती चिडून आली आणि त्याला जोरजोरात हलवून उठवायला लागली. मी खूप थकलो आहे इशिका. तुझी झोप झाली नसेल, ये तू पण झोप. त्याने तिला सरळ स्वतःच्या ब्लँकेटमध्ये ओढून घेतलं. मला नाही झोपायचं. ती मोठ्याने ओरडली. मग फक्त पडून राहा. त्याने तिच्या मानेवर चेहरा घुसळला तसं तिने अंग चोरून घेतलं. त्याने असं काही केलं की तिचा राग पळून जायचा.
मिस्टर बीबी, मी तुमच्यावर रागावले आहे, ती चिडून म्हणाली. मग तुझा जो राग आहे तो माझी झोप झाली का माझ्यावर काढून घे, पण आता मला झोपू दे. खूप थकलो आहे मी, तो तिच्यावर एक हात एक पाय टाकत म्हणाला. तिला पूर्ण आपल्या मिठीत कैद केलं आणि निवांत झोपला. शेवटी इशिका तशीच गप्प पडून राहिली. इशिका बिचारी किती वेळ तशीच पडून राहिली. त्यात त्याच्या परफ्यूमचा वास तिला बेभान करत होता. ती मधून मधून त्याच्याकडे बघायची. त्याचे मिटलेले सुंदर डोळे, धारदार नाक आणि ते ओठ, उफ! तिचा तोल सुटायचा आणि त्याला मात्र काहीच वाटत नव्हतं. आपली गर्लफ्रेंड आपल्या मिठीत इतक्या जवळ येऊन झोपली आहे तर थोडा हलका फुलका रोमॅन्स करायचा सोडून हा माणूस झोपू कसा शकतो, हा प्रश्न तिच्या मनात आला. भार्गव तिला मिठीत घेऊन निवांत झोपला होता. तिला जरासुद्धा हालचाल करायला जागा शिल्लक ठेवली नव्हती. इशिका एकटक वरच्या छताकडे बघायची, मध्येच त्याच्याकडे बघायची. नंतर वैतागून ती तिचा मोबाईल घ्यायला लागली. भार्गवने ओढल्यावर तो मोबाईल तिच्या हातातून बाजूला पडला. पण आता तिला तिचा मोबाईल पण घेता येत नव्हता, इतकं त्याने घट्ट पकडलं होतं. इशिका, तू शांत नाही का राहू शकत? तो परत तिला आपल्याकडे ओढत म्हणाला. दोन दिवसापासून शांत तर होते, पण तुम्हाला त्याने काही फरक पडला का? नाही ना? मी तुमच्या अशी मागे मागे करते म्हणूनच तुम्हाला माझी किंमत नाही. ती म्हणाली तसे त्याने डोळे उघडले आणि तिला आपल्याकडे फिरवलं. ती मात्र त्याच्याकडे बघतच नव्हती. मी नसल्यावर तुम्हाला माझी किंमत कळेल, ती नकळत बोलून गेली. पण त्याच्याकडून काहीच उत्तर आलं नाही म्हणून तिने त्याच्याकडे बघितलं तर तो तिच्याकडे खूप रागात बघत होता. परत बोल, काय बोललीस आत्ता तू? त्याच्या आवाजात राग स्पष्ट दिसत होता. सॉरी, ती लगेच सॉरी बोलली. सॉरी ना, रागात बोलून गेले, पण तुम्हीसुद्धा मला एक कॉल केला नाही, मेसेज केला नाही, मला भेटला नाही, मग मला राग येईल ना? ती त्याला घाबरली होती, पण बोलायचं बंद होणार नव्हती. बिझी होतो मी, तुला मिस केलं असं नाही, पण वेळ मिळाला नाही. त्याने तिच्या गालावर हात ठेवला. इशू, मी माझ्या आयुष्यात एकदा प्रेम गमावलं आहे. मला दुसऱ्यांदा प्रेम गमवायचं नाही आहे, त्यामुळे चुकूनही परत असं काही बोलायचं नाही, तो म्हणाला तशी ती त्याला बिलगली. खरंच सॉरी, ती म्हणाली तसं त्याने तिला घट्ट मिठीत घेतलं. इशू, चल आज आपण लाँग ड्राईव्हला जाऊया. खूप दिवस झाले तुझ्यासोबत टाईम स्पेंड केला नाही. आजचा पूर्ण दिवस मला तुझ्यासोबत घालवायचा आहे.
तो म्हणाला तशी ती खूश झाली. खरंच? तिने आनंदाने विचारलं तशी त्याने हो मध्ये मान हलवली. इशिकाने पटकन त्याच्या गालावर ओठ टेकवले. बस इतकंच? तो म्हणाला तशी ती गालात हसली. हो, आत्तापुरता इतकंच बस झालं, ती म्हणाली तशा त्याने भुवया उडवल्या. उठा आता पटकन आणि जा तयार होऊन या, नाहीतर अर्धा दिवस इथेच संपायचा. तिने त्याचा हात पकडून त्याला उठवलं आणि लगेच बाथरूममध्ये सोडून आली. तिला अजून वेळ वाया तिला अजून वेळ वाया घालवायचा नव्हता. तो तयार होईपर्यंत तिने पटकन त्याचा बेड आवरला. तिच्या चेहऱ्यावरची खुशीच सांगत होती की ती किती उत्सुक आहे. काही वेळानं दोघं बाहेर पडले. भार्गवने त्याची स्पेशल व्हॅन घेतली, ज्यात सगळी सुविधा होती. ते रात्रीचा सुद्धा मुक्काम करू शकत होते. खूप मोठी सुपर व्हॅन होती. झोपणं, खाणं, पिणं सगळ्या गोष्टींची तिच्यात सोय केलेली होती. एक प्रकारचं ते एक मिनी हाऊस होतं. इशिका ती गाडी बघून उड्या मारायला लागली. भार्गवने त्याच्यासोबत कोणतेच गार्ड घेतले नाही. त्याला फक्त त्याच्या इशूसोबत वेळ घालवायचा होता. मिस्टर बीबी, आज आपण या गाडीतच झोपूया. ती पूर्ण व्हॅन निरखून बघत होती. तो पुढे ड्राईव्ह करत होता. तू आज जे बोलशील तेच मी करणार, तो तिचा गाल ओढ ओढत म्हणाला तसं तिने तिचं डोकं त्याच्या खांद्यावर ठेवलं. खूप दिवसापासून वाटत होतं तुमच्यासोबत वेळ घालवावा, पण तुम्हाला वेळच मिळत नाही. जेव्हा बघावं तेव्हा काम काम करत असतात. पण आज मी हवं ते तुमच्याकडून करून घेणार. ती त्याच्या गळ्यात पडली तसं त्याने एका हाताने स्टेअरिंग सांभाळलं आणि दुसरा हात तिच्या भोवती टाकला. भार्गव तिला घेऊन एका अशा ठिकाणी आला जिथे कपल्स फ्लाय बोर्ड राईड करायला येत होते. मिस्टर बीबी, मला याची भीती वाटते. ती तिथल्या कपल्सला कसले तरी पाईपवर चढून पाण्याच्या वर उडताना बघत होती. मध्येच ते पटकन खाली येऊन वरती जायचे आणि जास्त तर तिला मुली ओर ओरडताना दिसत होत्या. ते बघून ती खूपच घाबरून नाही म्हणायला लागली. एकदा ट्राय कर आणि मी तुला पकडणार आहे, माझ्यावर विश्वास ठेव, मी तुला पडू देणार नाही, तो म्हणाला आणि तिला घेऊन गेला. त्याला पूर्ण पॅक करण्यात आलं होतं. इशिका बाजूलाच उभी होती. तो फ्लाइंग करत तिच्याकडे आला आणि तिच्यापुढे हात केला. तशी तिने नकारार्थी मान हलवली. इशिका, त्याने तिच्याकडे नजर रोखून बघितलं तसा तिने घाबरतच त्याच्या हातात हात दिला. माझ्या पायांवर पाय ठेव आणि माझ्या गळ्यात हात टाकून मला घट्ट पकड, तो म्हणाला तशी ती पुढे झाली आणि त्याच्या पायावर पाय ठेवले. त्याने लगेच तिला कमरेत हात घालून आपल्याकडे ओढलं. तिने त्याच्या गळ्यात हात टाकले आणि जवळजवळ तिने त्याला पूर्ण मिठीच मारली.
त्याचा इशारा मिळताच तिथला फ्लाय पण उडायला लागला आणि ते वरती हवेत तरंगायला लागले आणि हळूहळू ते फ्लाइंग करत पण नंतर फ्लाइंगचा स्पीड वाढला. इशिकाने घट्ट डोळे मिटून घेतले आणि त्याला अजूनच बिलगली. इशू, डोळे उघड, तो म्हणाला. नाही, तिने घाबरून नाहीमध्ये मान हलवली तसे त्याने तिच्या गळ्यातले हात बाजूला केले. गर्व, मी पडेल. ती घाबरून गेली, पण त्याने तिला फिरवलं आणि समोर बघायला सांगितलं. इशू, आता डोळे उघड. तो थोड्या मोठ्याने ओरडला तसे तिने घाबरतच डोळे उघडले आणि आता मात्र तिचे डोळे विस्फारले. समोर पाणीच पाणी आणि एखाद्या पक्षाप्रमाणे ते उडत होते. आधी ती घाबरत होती, पण हळूहळू तिची भीती नाहीशी झाली. भार्गवने तिला पोटाला घट्ट पकडलं होतं. तिने हळूच तिच्या तिचे हात बाजूला केले आणि तिला स्वतः पक्षी झाल्याचं फील येत होतं. ती आता भरभरून आनंद घ्यायला लागली. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून त्याने त्यांच्या फ्लाइंगचा टायमिंग अजून वाढवला. इशिका जबरदस्त खुश झाली होती. भरपूर वेळ त्यांनी तिथेच घालवला. आता मात्र त्यांना भुकेची जाणीव झाली तसे ते खाली उतरले. चल आता थोडंसं खाऊन घेऊया. तो तिला तिथून घेऊन निघाला आणि एका हॉटेलमध्ये त्यांनी जेवण केलं. जेवण झाल्यावर ते परत गाडीत येऊन बसले. आता कुठे जायचं? त्याने विचारलं. तुम्ही नेणार तिथे. तिला स्वतःहून जास्त शहाणपणा करायचा नव्हता, नाहीतर त्याच्या मनातला मनातल्या इतक्या भारी आयडिया ती मिस करून बसेल. इशिकाला आता थोडी झोप लागली होती, पण तिला काहीच मिस करायचं नव्हतं म्हणून ती डोळे हाताने उघडे करत होती. झोप येऊ नये म्हणून नॉन स्टॉप भार्गवसोबत गप्पा मारत होती. खूप वेळ झाला तो गाडी चालवत होता. त्याने तिला एका अशा ठिकाणी आणलं जिथे आसपास सगळं जंगल होतं. त्यांना तिथे पोहोचायला रात्र झाली होती. रातकिड्यांचा आवाज सोडला तर कसलाच आवाज येत नव्हता आणि एकसुद्धा गाडी येताना जाताना दिसत नव्हती. ती घाबरली होती, पण भार्गवसोबत आहे म्हटल्यावर ती त्याला काहीच बोलली नाही. मिस्टर बीबी, आपण इथे हॉरर सीन बघणार आहोत का? तिला तिथे रातकिड्यांचा आवाज सोडून काहीच ऐकायला येत नव्हतं. इशू, चल बाहेर ये, तो म्हणाला आणि खाली उतरला, पण ती काही खाली उतरली नाही. त्याने तिच्या बाजूचा दरवाजा ओपन केला. आपण इथे कशाला आलो आहोत? चला ना परत जाऊ. बघा कसला अंधार आहे. एवढा डार्क अंधार तर मी याआधी कधी बघितला नव्हता. तिला शहरात लाईटीमध्ये अंधार बघायची सवय झाली होती, त्यामुळे हा जंगलातला अंधार तिला जास्तच भीतीदायक वाटत होता. इशू, मी आहे ना. त्याने तिच्या कमरेत हात घालून तिला खाली उतरवलं आणि दरवाजा बंद केला. तिने मात्र त्याला घट्ट पकडून ठेवलं होतं. कोणी आपल्या गर्लफ्रेंडला अशा ठिकाणी घेऊन येतं का? एखाद्या रोमॅन्टिक ठिकाणी घेऊन जायचं तर असल्या काळोखात घेऊन आले.
तिचा रडका चेहरा बघून त्याला हसायला येत होतं. तसाही त्याच्या गाडीचा प्रकाश भरपूर होता. त्याने तिला व्हॅनमध्ये पाठीमागे आणलं आणि तिथल्या मिनी बेडवर बसवलं. तुला काय खायचं आहे ते फक्त ऑर्डर कर, तो म्हणाला तशी ती त्याच्याकडे बघायला लागली. इतक्या मोठ्या जंगलात आपल्यासाठी कोण खायला घेऊन येणार आहे? ती थोडी वैतागूनच म्हणाली. तुला काय खायचं आहे ते सांग, मी आज माझ्या हाताने तुला खायला करून घालणार आहे, तो म्हणाले तशी ती विस्फारलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे बघायला लागली. काय झालं? त्याने तिचे मोठे झालेले डोळे बघून विचारलं. काही नाही, तुम्हाला हवं ते बनवा. तिच्या मनातली भीती अजूनही गेलेली नव्हती. ती खिडकीतून बाहेरचा अंधार बघायची तसे त्याने सगळे पडदे बंद केले. आता मात्र तिला काहीच दिसत नव्हतं. तू इथे बस आणि टीव्हीमध्ये एखादा मूव्ही बघ. त्याने तिथला टीव्ही ऑन केला आणि तिला मूव्ही लावून दिला. तो मात्र त्या दोघांसाठी जेवण बनवत होता. इशिका मूव्ही बघता बघता त्याच्याकडे बघायची. एखादा शेफसारखे त्याचे हात पटापट चालत होते. आपल्याला असा नवरा मिळत आहे म्हणून ती स्वतःला खूप नशीबवान समजत होती. ती आता बाहेरचा अंधार विसरायला लागली होती. डन. त्याचं जेवण बनवून झालं तसा तो एकाच ताटात दोघांसाठी घेऊन आला. इशिकाने मात्र मस्त ताव मारला. तिला इतकी भूकही नव्हती तरीसुद्धा त्याने बनवलं आहे म्हटल्यावर तिची भूक चवताळली होती. आजची रात्र आपण इथेच काढायची का? तिने विचारलं. हो, तूच तर बोलली होती आपण या व्हॅनमध्ये झोपूया, तो म्हणाला तसा तिने डोक्यावर हात मारून घेतला. मला काय माहीत होतं तुम्ही मला असं जंगलात घेऊन येणार आहात, ती तोंड वाकडं करत म्हणाली तसा तो गालात हसला. इशू, हे जंगल जरी असलं तरी इथे मोठे प्राणी नाहीये आणि असले तरीसुद्धा ते काही आपल्या गाडीत येणार नाही, तो म्हणाला. त्याने त्यांचे भांडे वॉश करून ठेवले. तुम्हाला माहीत आहे का, खूप मोठे मोठे प्राणी जंगलात असतात. एखादा हत्ती आला तर त्याच्यात किती ताकद आहे माहीत आहे ना? तो अख्खी गाडी आपली पलटी करून ठेवेल, ती घाबरून म्हणाली. इशू, मी सांगितलं ना इथे मोठे प्राणी नाहीये, तो म्हणाला आणि तिच्या बाजूला येऊन बसला. दिवसभर तिने त्याच्यासोबत वेळ घालवला तेव्हा तर तिला काही वाटलं नाही, पण आता रात्री एकाच बेडवर झोपायचं. आधीही त्याच्यासोबत झोपली होती पण आज जरा वेगळीच फिलिंग येत होती. एकतर एवढ्या मोठ्या जंगलात ते दोघेही गाडीत. तिला जरा ओठ कोरडे पडल्यासारखे वाटत होते. आपल्यात काही होणार तर नाही ना अशी धाकधूक तिला वाटत होती. इशिका, त्याने तिला आवाज दिला. तिने बघितलं तो बेडवर सरळ झोपलेला होता.
आणि त्याने तिला त्याच्या शेजारी झोपण्याचा इशारा केला तशी ती हळूच त्याच्या हातावर डोकं ठेवून झोपली. भार्गवने व्हॅनचा वरचा स्पेस उघडा केला तसं आता सरळ तिला वरच्या आकाशातले चंद्र तारे दिसत होते आणि गार हवा अंगाला झोंबत होती. Wow, it's beautiful. तिच्या तोंडातून आपसूक शब्द बाहेर निघाले. ती वरचं आकाश बघण्यात व्यस्त होती आणि तो तिला बघण्यात व्यस्त होता. दिवसभर ड्रायव्हिंग करत होता त्यामुळे त्याला तिच्याकडे इतकं निरखून बघता आलं नाही. दुपारीसुद्धा ती किती खुश होती. तो एकटक तिला निहाळत होता. तिला गार हवेमुळे थंडी वाजायला लागली तशी ती त्याला अजून बिलगली. काही वेळाने तिला जाणवलं की त्याची नजर आपल्यावरच स्थिरावली आहे तसा तिच्या पोटात गोळा आला. ती त्याच्या खूपच जवळ होती. त्याचे गरम श्वास तिला तिच्या कपाळावर जाणवत होते. तिने हळूच मान वर करून बघितलं तसं त्याने लगेच तिचे ओठ आपल्या ओठांमध्ये बंदिस्त केले. त्याच्या त्या वाईल्ड किसने तिच्या सगळ्या शरीरावर हुडहुडी भरली. त्याच्या दातांचा स्पर्श होताच तिने त्याच्या पाठीवर हात घट्ट केले. भार्गवचा एक हात तिच्या डोक्याखाली होता आणि दुसरा तिला कमरेत हात घालून पकडलेलं होतं. ती पूर्ण त्याच्या खाली दबल्या गेली होती. तिला श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला तसं तिने दोघांच्या ओठांच्या मधोमध हात आणून किस थांबवला तसं त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. Are you okay? ती मोठमोठ्याने श्वास घेत होती म्हणून त्याने विचारलं तशी तिने हो म्हणून मान हलवली आणि त्याच्या छातीत चेहरा लपवला. काही वेळाने ती तशीच झोपून गेली. त्याने व्हॅन पूर्ण लॉक केली आणि तिला जवळ घेऊन पडला. मगाशी तो जरा जास्तच वाहवत गेला होता पण त्याने लगेच स्वतःला कंट्रोल केलं. त्याने तिच्याकडे बघितलं तर ती शांत त्याला बिलगून झोपलेली होती. दिवसभर तिची बडबड चालूच होती. त्याला तिचं हसू येत होतं. तिच्यामुळे त्याला सवय झाली होती. आधी कमी बोलणारा भार्गव इशिकामुळे जरा जास्तच बोलायला लागला होता हे त्याच्या लक्षात यायला लागलं होतं. त्याने तिच्या गालावर ओठ टेकवले तशी तिने चुळबुळ केली. जंगलातल्या अंधाराला घाबरणारी आता त्याच्या मिठीत गाढ झोपलेली होती. तो असल्यामुळे तिला कशाचीच भीती वाटत नव्हती. आजचा भाग इथेच संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.